आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिंतूर शहरात ईद-ए-मिलादनिमित्त एक हजार चारशे तीस मुस्लिम महिला व तरुणांनी केले रक्तदान. ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त जिंतूर शहरातील जामा मस्जिद प्रांगणात सकल मुस्लिम समाजाच्या वतीने महारक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात एकूण एक हजार चारशे तीस महिला तरुणांनी रक्तदान करत एक उच्चांक नोंदवला. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा या महिन्यात जन्म झाला असून त्याचे औचित्य साधत सकल मुस्लिम समाजातील तरुणाच्या वतीने अनावश्यक बाबींना फाटा देत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिर सुरू होताच समाजातील तरुणांनी, महिलांनी रक्तदानासाठी रांगा लावल्या होत्या. रक्तपेढीचे कर्मचारी कमी असल्याने व रक्तदात्यांची संख्या जास्त झाल्याने शिबिर सायंकाळी नऊ वाजेपर्यंत सुरू होऊन नऊ वाजल्यानंतरही रक्तदात्यांचा ओघ सुरूच होता. परंतु जिल्हा रक्तपेढीचे एकच टीम असल्याने कर्मचाऱ्यांनी रक्तदान शिबिर थांबवले. त्यावेळी एक हजार चारशे तीस तरुणांनी रक्तदान केले. या रक्तदात्यांमध्ये मुस्लिम रक्तदात्या महिलांची संख्या लक्षणीय असून जवळपास एकशे पन्नास महिलांनी रक्तदान केले. रक्त संकलित करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढी, जिंतूर ग्रामीण रुग्णालय, बोरी प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. शिबिर यशस्वी करण्यासाठी जिंतूर शहरातील सर्व खाजगी वैद्यकीय अधिकारी, रक्तपेढीचे कर्मचारी, सकल मुस्लिम समाजातील तरुणांनी परिश्रम घेतले. रक्तदान शिबिरात माजी आमदार विजय भांबळे, पृथ्वीराज भांबळे, गणेश काजळे, ॲडव्होकेट मनोज सारडा यांनी रक्तदान करून सामाजिक एकतेचा संदेश दिला. रक्तदान शिबिर घेतले जात असल्याची माहिती मिळताच नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधर अंकल बोर्डीकर, मौलाना जलील, मौलाना तजम्मुल, मौलाना सिराज नदवी, माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख, उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे, नानासाहेब राऊत, प्रसाद बुधवंत, राजाभाऊ नागरे, परभणीचे सय्यद अब्दुल कादर, बाळासाहेब काजळे, बालाजी शिंदे सोसकर, बालाजी शिंदे, माजी सैनिक ॲडव्होकेट माधव दाभाडे, सुरेखा शेवाडे, लक्ष्मीकांत शेवाडेसह आदींनी भेट देऊन रक्तदान शिबिर आयोजक तरुणाचे अभिनंदन केले. आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांच्या मुस्लिम महिला संवाद मेळाव्यास प्रतिसाद. सेलू शहरातील रहमाननगर व सहारानगर येथे आज दिनांक चौदा सप्टेंबर शनिवार रोजी रहमाननगर येथील गनी फंक्शन हॉल येथे आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी मुस्लिम महिला संवाद मेळाव्यास मुस्लिम महिलांनी प्रतिसाद दिला. संवाद मेळाव्यास संबोधित करताना आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी सांगितले की देशात मोदी सरकार आल्यापासून महिलांसाठी अनेक योजना राबविल्या जात आहे आणि देशातील प्रत्येक महिला भगिनी या योजनेचा फायदा घेऊन सक्षम होत आहे. येणाऱ्या काळात भाजप सरकार महिलांसाठी असंख्य योजना कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करत आहे. मुस्लिम महिला संवाद मेळाव्यात रहमाननगर व सहारानगर येथील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
महिलांसाठी विशेष हेल्पलाईन नंबर कार्यान्वित. अलीकडच्या काळात बदलापूर येथील घटना व इतर राज्यात घडलेल्या घटनांच्या अनुषंगाने महिला व बालकावर झालेल्या अत्याचाराची माहिती सुलभपणे व तत्काळ पोलीस यंत्रणेला पोहोचविण्याकरिता विशेष पोलीस महानिरीक्षक, महिला व बाल अपराध प्रतिबंधक विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्यामार्फत महिलांसाठी दोन मोबाईल नंबर व एक समर्पित लँडलाईन नंबर कार्यान्वित करण्यात आला आहे. हेल्पलाईन मोबाईल क्रमांक एकोणनव्वद शहात्तर शून्य चार एक एक एक, अठ्ठ्याऐंशी पन्नास वीस शून्य सहा शून्य शून्य व दूरध्वनी क्रमांक झिरो बावीस पंचेचाळीस सोळा सोळा पस्तीस हा क्रमांक महिला व बालकांनी मदतीकरिता कार्यान्वित करण्यात आलेला असून महिलांनी वरील हेल्पलाईन क्रमांकावर तत्काळ संपर्क करावा, असे आवाहन परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी केले आहे. सेलूत कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय महासचिव सीताराम येचुरी यांना आदरांजली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय महासचिव कॉम्रेड सीताराम येचुरी यांचे दिनांक बारा सप्टेंबर गुरुवार रोजी दिल्ली येथील एम्स रुग्णालयात अकाली निधन झाले. त्यानिमित्त आदरांजली शोकसभा सेलू येथील हुतात्मा स्मारक येथे आज दिनांक चौदा सप्टेंबर शनिवार रोजी घेण्यात आली. यावेळी प्राचार्य doctor Sharad Kulkarni sir, comrade Rameshwar Paud, comrade Ashok Uphade, comrade Ramkrishna Shere Patil, शिवसेनेचे मनीष कदम, राष्ट्रवादी पवार गटाचे अशोकनाना काकडे, शेतकरी संघटनेचे गोविंदभाऊ जोशी यांनी शोक संवेदना व्यक्त केल्या. कामगार, शेतकरी, शेतमजूर जनतेच्या विविध स्तरातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कॉम्रेड दत्तूसिंग ठाकूर, रामेश्वर पौड, रामकृष्ण शेरे पाटील, उद्धव पौड यांनी परिश्रम घेतले. रक्तदान केल्याने अनेकांचे प्राण वाचतात, मुख्याधिकारी कोमल सावरे. माणसाशी रक्ताचे नाते जोडणारे असे रक्तदान हे श्रेष्ठ दान समजले जाते. रक्तदान केल्याने अनेक लोकांना जीवदान मिळते. तुमच्या रक्ताचा एक थेंबा इतका मौल्यवान असू शकतो याची कल्पनाही केली जाऊ शकत नाही. रक्तदान केल्याने अनेक लोकांचे प्राण वाचतात, त्यामुळे सर्वांनी रक्तदान करायला पाहिजे, अशी प्रतिक्रिया मानवत नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक कोमल सावरे यांनी रक्तदान कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी दिली. मानवत शहरातील मरकज मस्जिद पेठ मोहल्ला परिसरामध्ये युथ मुव्हमेंट महाराष्ट्र शाखा मानवत यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये तब्बल एकशे सोळा रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराला मानवतचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पाटील, डॉक्टर सय्यद अलीम, नगर अभियंता शेख अनवर, पत्रकार सत्यशील धबडगे, पत्रकार भैयासाहेब गायकवाड, इरफान बागवान, पत्रकार शेख रियाज यांनी भेट दिली. परभणी जिल्हा ग्रामीण रुग्णालय पतपेढीचे डॉक्टर विठ्ठल दळवी, विकास कांबळे, किशोर जाधव, आसाराम गीते, सुमती शिसोदे, महेश सायगुंडे, हमीद सिद्दीकी, गजानन जावळे यांनी रक्तसंकलन करण्यास मदत केली. रक्तदान शिबिराचे आयोजन युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र शाखा मानवतच्या वतीने घेण्यात आले. रक्तदान शिबिरासाठी युथ मुव्हमेंट महाराष्ट्र शाखा मानवतचे अध्यक्ष शेख समीर व परभणी येथून शेख सय्यद इम्रान, सय्यद सरफराज, फयाज अन्सारी, नजात पठाण, शेख सलीम, सय्यद इकबाल राज, कलीम खान यांनी प्रयत्न केले. या रक्तदान शिबिरास माजी नगरसेवक नियामत खान, हबीब भडके, समीर सय्यद, आसिफ अन्ना, शेख मुश्ताक, गुफरान बागवान, रशीद बागबान, मुफ्ती मोहम्मद इसाक साहब, हाफिज लतीफ सह मानवत शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि शिक्षक तसेच इतर कर्मचारी व तरुणांनी सहभागी होऊन सहकार्य केले. पाणी प्रश्न सुटल्यास पंच्याहत्तर हजार कुटुंबांना फायदा होणार, रंगनाथ सोळंके यांचे प्रतिपादन. परभणी शहरात आज दिनांक चौदा सप्टेंबर शनिवार रोजी शहरातील एका हॉटेलमध्ये बेचाळीस गाव पाणी संघर्ष समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला रंगनाथ सोळंके, संतोष देशमुख यांच्यासह मानवत आणि परभणी तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. यावेळी पत्रकार परिषदेला संबोधित करत असताना रंगनाथ सोळंके म्हणाले की, जायकवाडी मुख्य कार्यकारी अभियंता प्रल्हाद लांब यांच्यासोबत शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली होती. या बैठकीत झालेल्या चर्चेमध्ये या ज्वलंत प्रश्नावर शासनाकडे सकारात्मक अहवाल सादर करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. शासनाकडे अहवाल सादर करण्यात आला असून हा अहवाल सकारात्मक आहे आणि लवकरच यावर शासन निर्णय घेईल असे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहिती दिली आहे आणि लवकरच पाणी परिषद घेणार असल्याचे सांगितले. परभणी व मानवत तालुक्यातील बेचाळीस गावे पिण्याच्या पाणी व सिंचन सुविधेपासून वंचित असल्याने या गावांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात असा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी जायकवाडी प्रल्हाद लांब यांना शासनाकडे पाठवला आहे. सध्याच्या घडीला बेचाळीस गाव यात सामील करण्यात आली होती, पण या गावांचा आकडा पासष्टपेक्षाही जास्त जाणार असल्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या पत्रकार परिषदेला रंगनाथ सोळंके, शिवाजी बोचरे, माणिक काळे, विकास काकडे, अर्जुन पाटील, संतोष देशमुख, जगन्नाथ गोरे, सुभाष जाधव, हरिभाऊ निरवड, मधुकर अवचार, भानुदास शिंदे, मदन शिंदे, दामोदर घुले, माऊली काजडे, माऊली पठाडे, विश्वनाथ सुरवसे, केशव सुरवसेसह आदी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जगण्याचा अर्थ गवसला की जीवन सुंदर होते. डॉक्टर प्रकाश आंबेकर. धावपळीच्या आणि जीवघेण्या स्पर्धेच्या जगात मनाचा तोल सांभाळता आला पाहिजे. आज दारू आणि अन्य व्यसनाची जागा सततचा मोबाईल आणि वाढत्या इंटरनेटच्या वापराच्या व्यसनाने घेतली आहे. प्रत्येक कुटुंबाला ही मानसिक आजाराची समस्या भेडसावत आहे हे वेळीच ओळखणे गरजेचे आहे आणि दुःख वाटायला देणाऱ्या भूतकाळाची आणि भविष्याची चिंता न करता वर्तमानातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिकले पाहिजे. जगण्याचा अर्थ गवसला की जीवन सुंदर होते, असे मत मनोपचार तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आंबेकर यांनी व्यक्त केले. सेलू शहरातील नूतन विद्यालय सभा सभागृहात आयोजित तिरसटव्या गणेशोत्सव व्याख्यानमालेचे पहिले पुष्प मनोपचार तज्ज्ञ डॉक्टर जगदीश नाईक यांनी गुंफले. मन करा रे प्रसन्न हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. यावेळी अध्यक्षीय भाषणात डॉक्टर आंबेकर बोलत होते. मनोपचार तज्ज्ञ डॉक्टर जगदीश नाईक म्हणाले की, सध्याच्या अस्वस्थ वातावरणात दगदग ताणतणावात वाढत चालला आहे. त्यामुळे आयुष्य उत्तम प्रकारे जगण्यासाठी आत्मिक शांतता आणि मनाची प्रसन्नता टिकविण्याची नितांत गरज आहे. आधिदैविक आणि आधिभौतिक ताप आपल्या हाताबाहेर आहे, परंतु आत्मिक तापावर नियंत्रण मिळवणे आपल्याला शक्य आहे. आज किरकोळ कारणावरून मनाची घालमेल आणि अस्वस्थता वाढत चालली आहे. काही क्षुल्लक गोष्टीकडे दुर्लक्ष केले पाहिजे. त्यासाठी भावनावर नियंत्रण राखणे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून विवेकाने वागणे आवश्यक आहे आणि याची सुरुवात स्वतःपासून करावी. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सुभाष मोहकरे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक नागेश कानेकर यांनी यांनी केले तर नरेंद्र झालटे यांनी आभार मानले. यावेळी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर विनायक कोठेकर, व्याख्यानमालेचे अध्यक्ष संतोष पाटील, चिटणीस अजित मंडलिक यांच्यासह पदाधिकारी, सदस्य, नागरिक, महिला आणि श्रोत्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.